लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजच्या भरारी प्रयत्नाने बायोगॅस प्लांटचा शुभारंभ. दररोज चार हजार पाचशे ते पाच हजार टन ऊस गाळप क्षमतेच्या जागृती शुगर अँड अलाइडच्या बायोगॅस प्लांटचा शुभारंभ. बातमी येत आहे देवणी लातूर येथून. सर्वप्रथम सहकार महर्षी दिलीपराव देशमुख व माजी आमदार धीरज देशमुख यांच्या शुभ हस्ते बायोगॅस प्लांटचे पूजन करून त्या प्लांटचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी या बायोगॅसची पूर्ण पाहणी करून या अधिकाऱ्यांचे धन्यवाद मानले. यावेळी प्रथमतः कैलासवासी विलासरावजी देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचे शाल पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले. तर मान्यवरांच्या हस्ते उज्ज्वलाचे अधिकारी व इलेक्ट्रॉनिकवर चालणाऱ्या ट्रॅक्टर अधिकाऱ्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. उद्घाटनाच्या प्रास्ताविक भाषणात कारखान्याचे उपाध्यक्ष लक्ष्मण मोरे यांनी सांगितले की लातूर जिल्ह्यातील संबंध ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणारे देशमुख परिवाराने साखर कारखाने उभारून शेतकऱ्यांना धनी केले. वलांडी येथे जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजची निर्मिती होऊन अवघे चौदा वर्ष झाले असून या कारखान्याची उत्तुंग भरारी घेऊन या कारखान्यात साखरेबरोबर कोजन आठ मेगावॅटचे विद्युत सप्लाय, डिस्लेरी इथेनॉल उत्पादित करून आता आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहकार महर्षी माननीय माजी सहकार राज्यमंत्री दिलीपरावजी देशमुख व माजी आमदार धीरज भैया देशमुख यांच्या शुभ हस्ते बायोगॅसच्या प्लांटचा शुभारंभ झाला. वलांडीपासून अवघ्या काही अंतरावर असलेला जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजने देवणी तालुक्यातील नव्हे तर उदगीर, शिरोळ, अनंतपाळ, निलंगासह परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर नेऊन प्रतिदिन साडेचार हजार ते पाच हजार टन क्षमतेने आजपर्यंत दोन लाख एक्क्याण्णव हजार बाराशे ऐंशी टन ऊस गाळप करून दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे पोत्याचे पूजनही केले. तर साखरेची रिकव्हरी अकरा पॉईंट अडतीस टक्के ते बारा टक्के झाली आहे. याप्रमाणे हा कारखाना भरारी घेऊन शेतकऱ्यांचे समाधान करत आहे. तर ऊस उत्पादित शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति टन सत्तावीसशे रुपयेच्या प्रमाणे पैसे जमाही झाले आहेत. तर येणाऱ्या काळात तीन हजार पर्यंत शेतकऱ्यांना ऊसाचे भाव देण्याचे आश्वासन दिले. यावेळी लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरजभैया देशमुख यांनी नवतरुणांना उभारी देण्यासाठी मांजरा परिवार हा विविध प्रक्रिया करून सबंध मराठवाड्यात अग्रेसर ठरला आहे.
या कारखान्याला अर्थसहाय्य करणारी जिल्हा मध्यवर्ती बँक ही महत्त्वाची ठरली असून या कारखान्याला जिल्हा बँकेने आजपर्यंत अर्थसहाय्य करून शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठमोठे प्रकल्प उभारून या अर्थसहाय्यापोटी एकशे पंच्याहत्तर कोटी व्याज जागृती कारखान्याने दिली आहे. यापुढेही कारखान्याला ग्रीन बेल्टसाठी बँकेच्या व्यवस्थापकांनी अर्थसहाय्य देण्याचे ठरवले असून या कारखान्याला पैशाची कमी पडू देणार नाही असे सांगितले. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सहकार महर्षी तथा राज्यमंत्री माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांनी या कारखान्याची निर्मिती ते आजपर्यंतचा लेखाजोखा सांगून ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या विकासासाठी हा कारखाना निर्मित झाला असून परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस उत्पादनाचं क्षेत्रही वाढलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील धणेगाव धरणापासून ते वलांडीच्या धनेगाव धरणापर्यंत पाणीसाठ्याची निर्मिती करून या परिसरात ऊस निर्मितीचा बेल्ट निर्माण झाला. तर याबरोबरच कारखान्याने इंधनाला लागणाऱ्या डिझेलबरोबरच बायोगॅसची निर्मिती करण्यात यश मिळवले आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादित ऊसामुळे हा कारखाना यशस्वी झाला असून येथे काम करणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांच्या शिस्तमय कामगिरीने यशस्वी झाला आहे, अशी प्रत असे प्रतिपादन सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख, माजी आमदार त्र्यंबक भिसे, साखर आयोगाचे संचालक आबासाहेब पाटील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल उडगे, सर्जेराव मोरे, विजय देशमुख, प्रमोद जाधव, अशोक गोविंदपूरकर, संभाजी रड्डी, संभाजी सूळ, शीलाताई पाटील, प्रीती भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर आभार प्रदर्शन कारखान्याचे मुख्य व्यवस्थापक येवले साहेब यांनी मांडले. या कार्यक्रमाला परिसरातील शेतकरी वर्गासह इतर कारखान्याचे व्यवस्थापक मंडळ व सहकारी सोसायटीचे चेअरमन व पत्रकार बंधूंनी उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भगवान गायकवाड यांनी केले.
आपण अकरा पॉईंट गेल्या वर्षी आपली रिकव्हरी ही अकरा पॉईंट चौऱ्याहत्तर राहिली होती. त्यावेळी आपण तोडणी वाहतूक वजा जाता सत्तावीसशे पासष्ट रुपये आपण भाव दिला होता. ह्या वर्षी पण आता साहेब आता आपल्याला भाषणामध्ये सांगतीलच, ह्या वर्षी पण ह्या भागातील शेतकऱ्यांना मांजरा परिवाराबरोबर भाव देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. साहेब आपल्या भाषणामध्ये तो भाव पण डिक्लेअर करतील. चालू गळीत हंगामामध्ये जागृती कारखान्यानं आता दोन लाख शहाण्णव हजार आज तारखेला आपलं गाळप झालंय. तीन पाच लाख क्रशिंगचं आमचं उद्दिष्ट आहे ह्या वर्षी. तर गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे आपल्याला ऊसाची उपलब्धता थोडी कमी आहे, तरी पण आपण यशस्वी गाळप पूर्ण करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना भाव देण्यासाठी आपण साहेबांना आग्रहाची विनंती करत आहोत.
आज हा कॉम्प्रेसर प्रोजेक्ट जो आपण आज बायोगॅस कॉम्प्रेसर प्रोजेक्ट हा सात टनाचा प्रोजेक्ट आहे. रोज सात टन गॅस इथून सी बी जी तयार होऊन आयोशेल आणि महानगर गॅस कंपनीशी आपलं कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्यांच्याशी आपण पहिला लॉट आज त्रेसष्ट रुपये पंच्याण्णव पैसे या दरानं त्यांना विक्रीचा आज पहिली गाडी आपली जाणार आहे. आपली डिस्टलरी एकशे दहा एल पी डी अस्वानी प्रकल्प उभारणी असून दररोज तो पूर्ण क्षमतेने आता सुरू आहे. आणि हे सर्व सर्व आपल्याला एवढं उभा करता आलं कमी वेळामध्ये, सर्व आपल्या भागामध्ये वातावरण निर्मिती करता आलं, आर्थिक चक्र फिरविता आलं. ह्या मागे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मोठा सिंहाचा वाटा आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेने आपल्याला योग्य वेळी पत पुरवठा केला, योग्य वेळी सर्व शेतकऱ्यांना पेमेंट देण्यासाठी पेमेंट उपलब्ध करून दिलं, म्हणून आज आपण एवढा शेतकऱ्यांमध्ये असेल ह्याच्यामध्ये असेल विश्वास निर्माण करू शकलो. आज तगायत कारखान्यानं पण जिल्हा बँकेने दिलेल्या कर्जाचे हप्ते मुदतीच्या आतमध्ये एक वर्ष ॲडव्हान्स हप्ते परत करून आज तेरा चौदा वर्षामध्ये भैयासाहेब एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये नुसतं व्याज जागृती कारखाना जिल्हा बँकेला आपण दिलेलं आहे चौदा वर्षामध्ये. तर यापुढे जाऊन आता ही ऊसाची उपलब्धता कमी जास्त प्रमाणामध्ये दरवर्षी तीन वर्षाला आपल्याकडे एक साखळी येतेच, पण दहा वर्षापूर्वी आपल्या भागामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त दहा ते बारा लाख टन ऊस गाळपास ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण होत होता. तो ऊस आज सत्तर लाख टनापर्यंत ऊस गाळपाची क्षमता आपल्या जिल्ह्याची झाली आहे. आणि तेवढ्या कॅपॅसिटीचे कारखाने साहेबांनी आता सत्तर लाख टनाला पुरेला एवढ्या कॅपॅसिटीचे कारखाने सर्व कारखान्याच्या क्षमता वाढवून तयार केलेल्या आहेत. दहा लाखाहून सत्तर लाख टन ऊस ज्यावेळेस जातो तो काय असा एका दिवसात गेलेला नाही. त्यासाठी दिलीपराव देशमुख साहेब, विलासराव देशमुख साहेबांनी या जिल्ह्यासाठी एक नियोजन केलं, पाणी अडवण्याचं नियोजन केलं, बॅरेजेस केले, मायनर टँक केले आणि ह्या ह्याच्यातून ऊसाची उपलब्धता सत्तर लाख मध्ये दहा पट इरिगेशन आपल्या जिल्ह्याचं वाढलं आणि त्याच निघालेल्या ऊसाला सक्षमपणे भाव देण्यासाठी कारखाने पण उभा केले. या कारखान्यामधून आता जास्तीत जास्त भाव देण्यासाठी ह्या वर्षी साहेब आता आपल्या भाषणामध्ये सांगतीलच. त्यामुळे शेतकऱ्यांचं हित हाच जागृतीचा सध्याचा आहे. कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये आपण आता आमच्यातला सर्वात कमी सर्व कर्मचाऱ्याला आम्ही वीज बोर्ड लागू केलेला आहे. आमच्यातला कमीत कमी पगारीचा कर्मचारी जो परमनंट झालेला आहे तो कमीत कमी तीस हजार रुपये पगारीपासून सर्वांच्या पगारी आहेत. त्याच्यामुळे कर्मचाऱ्याच्या बाबतीतही कारखान्याचं धोरण त्यांना बोनस सोळा टक्के यावर्षी दिला आपण. त्यांच्या बाबतीत जागृती परिवारांना स्वतः इथले भूमिपुत्र त्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस मुलं नोकरीला आहेत ह्या ह्या गावचे, दोन गावचे, आस आचवला आणि तळेगावचे. आणि ह्या भागातल्याच लोकांना ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त सत्तर टक्के रोजगार, जे टेक्निकल लोक नाही आहेत तेवढेच फक्त बाहेरले घेतो, बाकी ह्याच भागातल्या लोकांना आपण एक प्रोग्राम आपल्या भागातल्या लोकांना सर्वांना माहीत असेल की आपण गावगाव ग्रामपंचायतला पत्र लिहून कळवलं होतं की आपल्याकडे I T I ॲग्रीवर शहर किंवा पॉलिटेक्निक इंजिनियर झालेली मुलं आम्हाला कळवा म्हणून, आणि त्या दृष्टीनं आपण सगळी नोकर भरती सुद्धा इथं केलेली आहे. जागृती शुगरने आजपर्यंतच्या वाटचालीत काय केलं जर असे कोणी विचारले तर मी अभिमानाने सांगेन की जागृतीने कारखान्यांना, शेतकऱ्यांना आधार दिला, विश्वास दिला, शेतकऱ्याचे हित जोपासले व भविष्यात देखील हे कार्य आपल्या सर्वांच्या सहकार्याने पाडत राहू हा विश्वास मी यावेळी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार करून माझे
निवडून जाता येतं हे एक तात्पुरतं होतं. ते जी मदत देते ती प्रपंचाला खाऊन संपून जाते, शिल्लक काही राहत नाही. आदरणीय साहेबांचा दृष्टिकोन असा होतो की तुम्हाला तुमच्या पायावरती उभं करणं, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या पायावरती उभं करणं, सरकारच्या मदतीवरती अवलंबून न राहता तुम्ही शेती करत असाल तर मग शेतीच्या माध्यमातून, कारण आपल्याकडं आजही सत्तर टक्के लोक शेती करतायत किंवा शेतीवरती अवलंबून आहेत. मुख्य व्यवसाय आपला शेती देशाचाच आहे, राज्याचा आहे. आणि म्हणून या सगळा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शेतीला काय लागतं याचा विचार केला की पहिल्यांदा शेती आहे तुमच्या मालकीची, वाडवडिलांची आहे, पण पाणी नाही, पाऊस अनिश्चित आहे, आणि म्हणून पाण्याची व्यवस्था केली. कळंब तालुक्याच्या धनेगावच्या धनेगाव धरणापासनं ते वलांडीच्या धनेगावपर्यंत बॅरेजेसची एक साखळी निर्माण करून एकशे पंचेचाळीस किलोमीटर आजही येताना तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता तुम्हाला दिसते. आणि त्याच्या आजूबाजूच्या दोन्ही बाजूच्या परिसरामध्ये ऊसाचा एक मोठा बेल्ट त्या ठिकाणी निर्माण झाला असलेल्या बोर रिचार्ज झाले, विहिरी रिचार्ज झाल्या. आणि मग तुम्ही ऊस पिकवता आहात तर त्या ऊसाला रास्त दर जर द्यायचा असेल तर ऊस ऊसाची प्रक्रिया करणारा केवळ साखर पुरतं मर्यादित न राहता धीरजभाईंनी सांगितल्यामुळं त्याच्यावरच्या उपपदार्थावरती ती इंडस्ट्री वाढवण्याचं काम. आणि म्हणून आता ऊसाकडे गूळ किंवा साखर निर्माण करणारा एवढ्यापर्यंत किंवा डिस्टलरी मधनं इथेनॉल किंवा आर एस तयार करण्यापर्यंत मर्यादित.
आता सी बी जी हा प्रोजेक्टचं आज उद्घाटन केलं. स सात टन सी बी जी पेंटवॉसपासून C B G gas, biogas तयार करणं, बायोगॅसपासून सी बी जी तयार करणं हा प्रोजेक्ट उजाला गॅस एजन्सी ह्या गुजरातच्या कंपनीनं हा प्रोजेक्ट आम्हाला एक वर्षाच्या आत उभा करून दिला. याच्यामधून दररोज सात टन गॅस महानगर गॅस एजन्सी आणि I O C L कंपनीशी आमचे ॲग्रीमेंट झाले. त्या कंपनीला पहिला आज आम्ही सी बी जी गॅसचा टँकर पण आज पहिला वाटलं, म्हणजे त्यांना वितरित केला. आणि यामधून शेतकऱ्यांना निश्चितच चार एफ आर पीपेक्षा जास्त भाव देण्यासाठीचा फायदा निश्चितच भविष्यामध्ये होणार आहे. आणि ह्याच्या पुढे जाऊन अजून जागृती आता ऊर्जा क्षेत्रामध्ये तर इथेनॉल गॅस ह्याच्यामध्ये तर उतरलीच आहे जागृती कारखाना, पण भविष्यामध्ये ह्याच्यापासून जी बाहेर घाण पडणार आहे त्या त्याचं बायो फर्टिलायझरमध्ये पण जागृती भविष्यामध्ये काम करणार आहे व बायो फर्टिलायझर शेतकऱ्याला माफक दरात खतं उपलब्ध करून देऊन उत्पन्न ऊसाचं वाढविण्यासाठी पण प्रयत्न करणार आहे. आणि आज ह्या गॅस एजन्सीचं उद्घाटन म्हणजे सी बी जी प्रकल्पाचं उद्घाटन झालं, ते शेतकऱ्याच्या हिताचं झालेलं आहे. एवढं.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.